Pune शहरामध्ये 2021 ते 2023 या काळामध्ये सर्वाधिक शस्त्र परवान्यांचं वाटप झाल्याची माहिती समोर आली आहे. या 3 वर्षात तब्बल 659 शस्त्र परवाने वाटप झाल्याची माहिती मिळते. amitabh gupta आणि जालिंदर सुपेकर यांच्या कारकिर्दीमध्ये खिरापतींसारखे शस्त्र परवाने वाटले गेले असंही आता समोर आलंय. हगवणे बंधूंना सुद्धा याच काळात शस्त्र परवाने मिळालेले होते. या दोघांना सुद्धा बनावट घरभाडे करार दाखवून शस्त्र परवाने मिळाल्याचं उघड झालंय. या दोघांवर आता गुन्हा दाखल झालेला आहे. त्यामुळे हगवणे बंधूंप्रमाणेच आता इतर शस्त्र परवान्यांची चौकशी होणार का याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. स्वतः मुख्यमंत्री devendra fadnavis यांनीही बोगस शस्त्र परवाने वाटपाच्या चौकशीचे संकेत दिलेत. त्यामुळे आता खिरापतीप्रमाणे वाटलेल्या शस्त्र परवान्यामध्ये अनेक मोठमोठे मासे गळाला लागण्याची शक्यता आहे. तर कोणत्या साली किती शस्त्र परवाने दिले गेले पाहूयात ग्राफिक्समधून. 2021ला 152 शस्त्र परवाने देण्यात आले. 2022ला 279, 2023ला 186, 2024ला 23. तर रद्द झालेले आहेत 2023ला 42 आणि 2024ला 111. तर त्यावेळी 2021 आणि 2024 या काळामध्ये पुण्याचे पोलीस आयुक्त नेमके कोण होते ते सुद्धा पाहूयात. तर amitabh gupta यांचा कार्यकाळ होता 20 सप्टेंबर 2020 ते 16 डिसेंबर 2022, ritesh kumar 18 डिसेंबर 2022 ते 31 जानेवारी 2024 आणि amitesh kumar 31 जानेवारी 2024 पासून पुढे. तर या संदर्भात मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे ती सुद्धा पाहूयात.
ज्या काही या ठिकाणी वेपनच्या परवानग्या दिलेल्या आहेत, निश्चितपणे त्याचा आढावा घेण्यात येईल आणि कुठलंही चुकीचं ची परवानगी दिली असेल तर ती रद्द केली जाईल.